भावा, तू पण खूप सुंदर आहे, फक्त तुझ्या शरीरावर वर्दी पाहिजे. या सुंदरीला काय करतो तरी पण तुझ्यासाठी शेवटी तिला दाखवेलच. त्याच्या पहिले काय कर, हा प्रश्न बघून घे. Mira bhaindar police भरती 2022-23 मध्ये हा प्रश्न विचारला होता. प्रश्न बघा काय होतं, जर मगन हा शब्द 527 असा लिहिला, तम हा शब्द 446 असा लिहिला, मकर हा शब्द 347 असा लिहिला, तर त्या भाषेत गरम हा शब्द कसं लिहिणार ते आपल्याला विचारलं होतं. चार पर्याय दिलं होतं. असे प्रश्न खूप सोपे असतात आणि प्रत्येक प्रश्नपत्रिकेमध्ये तुम्हाला दिसेल, म्हणून याच्याकडे नीट लक्ष द्या. सगळ्यात पहिले मगन हा शब्द कसं लिहिलं ते बघितलं आपण, गरज हा शब्द कसं लिहिलं ते पण बघितलं, मकर हा शब्द लिहिलं ते बघितलं. आता गरम शब्द कसं लिहिलं ते आपल्याला काढायचे. याच्यामध्ये काय बघायचे तुम्हाला, दोन शब्द सामायिक असतात. हे बघा, इथं ग, इथं पण ग आहे, तर संख्या पण बघायची 2 2, म्हणजे ग ची किंमत होणार आहे 2. त्याच्यानंतर हा दुसरा शब्द आणि तिसऱ्या शब्दामध्ये र र सामायिक आहे आणि इथं बघितलं तर 4 4 आहे, म्हणजे र या शब्दाचा अर्थ इथं 4. तसंच पहिला आणि तिसऱ्यामध्ये काय आहे, म हा शब्द काय आहे, सामायिक आहे. मग तिसऱ्या शब्दामध्ये 7 आणि 7 हा सामायिक आहे, म्हणजे मचं 7 येतं. आता आपल्याला काय काढायचे, गरम, गचं 2, रचं 4 आणि मचं 7, म्हणजे 247. पर्याय आपला सी उत्तर बरोबर राहणार आहे. आणि अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला खूप साऱ्या प्रश्नपत्रिकेमध्ये भेटेल, म्हणून काय करा, आपल्या या प्रश्नाचे उत्तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये फेकून मारा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या इन्स्टा ID 3R Maths Academy MS ला फॉलो करून घ्या. चला आपण तिला बघू.
सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे, तुझं गाव काय आहे ग? अरे सुंदरी.